जय शिवराय, जय शंभूराजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक ज्या 32 मन सुवर्ण सिंहासनावर झाला ते सुवर्ण सिंहासन आत्ता नक्की कुठे आहे हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल आणि याच प्रश्नाचं उत्तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा दुर्गदुर्गेश्वर श्रीमान रायगडावर ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी शके 1596 या दिवशी म्हणजेच 6 जून 1674 रोजी पार पडला. आपले शिवराय याच दिवशी सिंहासनाधीश्वर झाले. हे सुवर्ण सिंहासन रामाजी दत्तो नामक व्यक्तीने बनवले होते, जे तेव्हाचे रत्नशाळेचे अधिकारी होते. त्यानंतर खुद्द शिवराय दक्षिण दिग्विजयासाठी गेले. मग तिथून परतल्यानंतर चैत्रशुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती म्हणजेच 3 एप्रिल 1680 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. त्यानंतर माघ शुद्ध सप्तमी या दिवशी म्हणजेच 16 जानेवारी 1681मध्ये ह्याच रायगडावर छत्रपती संभाजी महाराजांचा राजाभिषेक सोहळा पार पडला. पुढे कित्येक वर्ष औरंग्याला हे स्वराज्य जिंकण्यासाठी इतरत्र हिंडावं लागलं. मग हे स्वराज्य लढून जिंकणं शक्य नाही म्हणून त्याने फितुरीचा वापर केला. त्याच फितुरीमुळे फाल्गुन अमावस्येच्या दिवशी म्हणजेच 1689मध्ये शंभूराजांना आणि कवी कलशांना त्या औरंग्याने हाल हाल करून मारले. त्यानंतर लगेचच राजाराम महाराजांचे ह्याच रायगडावर मंचकारोहण झाले आणि ते या आपल्या हिंदवी स्वराज्याचे तिसरे छत्रपती झाले. लगेचच 25 मार्च 1689 रोजी इतिकात खानाने रायगडाला वेढा घातला. येसुराणी साहेबांनी राजाराम महाराजांना आणि इतर सरदारांना गड सोडण्याची आज्ञा केली. त्यानुसार ते सर्वजण वाघ दरवाजाने गड उतार झाले आणि जिंजीच्या दिशेने निघून गेले. 7.25 महिना चाललेला हा वेढा अखेर 3 नोव्हेंबर 1689 रोजी रायगड इतिकात खानाच्या ताब्यात गेला, तो सुद्धा तह करून. त्याने येसुराणी साहेबांना आणि बाळ शिवाजी म्हणजेच शंभूराजांचे पुत्र यांना कैद केले आणि इतर परिवारातील सदस्यांना कैद करून छावणीत घेऊन गेला. महाराजांचे सुवर्ण सिंहासन नोव्हेंबर 1689 पर्यंत गडावरच होते, परंतु ते नंतर कुठे गेले याबाबत आपल्याकडे मराठी साधनांमध्ये कागदपत्र उपलब्ध नाहीत. परंतु फारसी कागदपत्रांनुसार ते सुवर्ण सिंहासन इतिकात खानाने फोडून जो भाग फुटला नाही त्याला वितळवून घेऊन गेला अशी नोंद आहे. साकी मुस्ताद खान याने मासीर ए आलमगिरी या पुस्तकात असे नमूद केले आहे की रायगड ताब्यात घेतल्यावर सर्व संपत्ती घेऊन माझ्याकडे या अशी आज्ञा औरंग्याने त्याला केली होती. त्यानुसार काही फारसी कागदपत्रांनुसार इतिकात खानाने कितीतरी पेट्या भरून सोनं घेऊन गेला अशी नोंद आढळते. मराठी साधन उपलब्ध नसल्यामुळे आपण फक्त तर्क लावू शकतो. त्यात काही जण असे सुद्धा म्हणतात की सुवर्ण सिंहासन रायगडावरील खलबतखाना म्हणजेच रत्नशाळामध्ये जमिनीखाली आहे. पण इतके जड सुवर्ण सिंहासन उचलून एखाद्या ठिकाणी मातीत गाडणं म्हणजे अवघडच.
पण आपण जर पाहिलात तर रत्नशाळेची जी इमारत आहे त्याच मापाची अजून एक इमारत बाजूच्या खोलीमध्ये असण्याची दाट शक्यता आहे. परंतु त्या खोलीचं उत्खनन झाल्यावरच समजेल की त्या नक्की खोलीत आहे तरी काय. काही जण असंही सांगतात की गंगासागर तलावामध्ये ते सिंहासन असावं, पण तो गंगासागर तलाव 2 वेळा गाळ काढून झाला, पण त्यात सुवर्ण सिंहासन असणं अशक्य. प्राध्यापक प्र. के. घाणेकर यांच्या कात्रण संकलनामध्ये अशी एक बातमी छापून आलेली आहे की सुवर्ण सिंहासन पाचाड गावात एका आईचे शेत नावाच्या जागेत पुरलं आहे. पण इतिकात खानाचा वेढा पडलेला असताना ते सिंहासन खाली नेणं त्यावेळी शक्यच नव्हतं. त्यामुळे हे जे कात्रण आहे ते शक्यतः चुकीचं आहे. हे सर्व झालं तर्क, पण आपल्याकडे मराठी साधनांमध्ये कागदपत्र उपलब्ध नसल्यामुळे आपण नक्की ह्याबाबत सांगणं कठीण होऊन जातं. पण फारसी कागदपत्रांनुसार आपण सांगायला गेलो तर ते सुवर्ण सिंहासन हे इतिकात खानाने फोडून त्याला वितळून ते सर्व सोनं तो घेऊन गेला हे आपण मानू शकतो. कारण अजून सुद्धा महाराजांच्या मेघडंबरीमागे कितीतरी दगडी चिरा आणि त्या वितळलेल्या स्वरूपात पाहायला मिळतात, ते तुम्ही अजून सुद्धा पाहू शकता. थोडक्यात सांगायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन गडावर कुठेतरी लपवलं असल्यास ते काही पुरावे भविष्यात सापडल्यास आणि गडावरील काही जागेंचं उत्खनन केल्यास पुढे काही समजू शकेल. पण फारसी कागदपत्रानुसार ते सिंहासन मुघल घेऊन गेले हेच आत्ता तरी समजतं. ही व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.